जशी पंढरपूरच्या विठ्ठलाची आषाढी कार्तिकी वारी केली जाते, ज्ञानेश्वर माऊलींची आळंदी वारी केली जाते, तसेच आपल्या वारकरी संप्रदायात निवृत्तीनाथांची वारी नाशिक येथील त्र्यंबकेश्वरला केली जाते. धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, शिवे अवतार धरून केले त्रिलोक्य पावन. समाधी त्र्यंबके शिखरी, मागे शोभे ब्रह्मगिरी, निवृत्तीनाथांच्या चरणी शरण एका जनार्दनी. विठ्ठल रुक्माईचे प्रथम पुत्र निवृत्तीनाथ, गहिनीनाथांचे आवडते पटशिष्य निवृत्तीनाथ, माऊली ज्ञानदेवांचे श्री गुरु निवृत्तीनाथ, सोपान मुक्ताबाईचे ज्येष्ठ बंधू निवृत्तीनाथ. नमस्कार मंडळी, मी वर्षा शिंदे माझ्या Amrutdhara या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, दरवर्षी पौषवद्य एकादशीला संत निवृत्तीनाथांच्या दर्शनासाठी त्यांच्या समाधीस्थळी नाशिक त्र्यंबकेश्वर इथे लाखो भाविक जमा होतात. इथे ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा, कुशवर्ताचे स्नान, ब्रह्मगिरीचे दर्शन, त्र्यंबकेश्वराचे दर्शन करून हजारो लाखो लोक समाधान व्यक्त करतात. तर मंडळी, संत निवृत्तीनाथांनी ब्रह्मगिरीच्या सानिध्यात ज्येष्ठ वद्य 12 शके 1219 रोजी संजीवन समाधी घेतली. ब्रह्मगिरी प्रदक्षिणा करत असताना योगीराज गहिनीनाथांचा अनुग्रह संत निवृत्तीनाथांना लाभला. तो गुरुप्रसाद त्यांनी धाकटे बंधू संत ज्ञानेश्वरांना दिला. यानंतर अखिल विश्वाला मानवतेचा संदेश देणारा वारकरी संप्रदाय स्थापन झाला. तर मंडळी, आज आपण संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ यात्रा उत्सवानिमित्त या वारीचे रहस्य काय आहे ते संत निवृत्तीनाथांच्या माहितीवरून जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. संत निवृत्तीनाथ हे संत ज्ञानेश्वर यांचे वडील बंधू आणि गुरु होते. संसारात मन रमेना म्हणून निवृत्तीनाथांचे वडील विठ्ठलपंत एके दिवशी घरातून बाहेर पडले आणि त्यांनी थेट काशीचा मार्ग धरला. त्या ठिकाणी रामानंद नावाचे सद्गुरू राहत होते. विठ्ठलपंतांनी त्यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली. त्यांच्यापाशी अध्ययन आणि त्यांची सेवा करत ते तिथेच राहू लागले. पुढे गुरूंच्या आज्ञेनुसार विठ्ठलपंत आळंदीस आले आणि त्यांनी परत संसारास प्रारंभ केला. नंतर विठ्ठलपंतांना चार मुले झाली. पहिले निवृत्तीनाथ, दुसरे ज्ञानेश्वर, तिसरे सोपानदेव आणि चौथी मुक्ताबाई.
त्यांनी आपल्या मुलांना त्या काळाच्या रीतीप्रमाणे सर्व काही शिकवले. त्यावेळेस विठ्ठलपंत पत्नी आणि मुलांसहित त्र्यंबकेश्वराच्या मागील डोंगरावर गेले. त्या डोंगरावर दाट अरण्य होते. डोंगरात हिंडता हिंडता एक वाघ धावत आला. त्याला पाहून सर्वांची घाबरगुंडी उडाली. विठ्ठलपंत बायको मुलांसह पळाले. ते अरण्यातून बाहेर पडले तेव्हा त्यांचा जीव भांड्यात पडला. पण निवृत्तीनाथ कुठे दिसेनात. पुष्कळ शोध करूनही निवृत्तीनाथ काही सापडले नाहीत. असे 7 दिवस गेले आणि 8व्या दिवशी निवृत्तीनाथ दत्त म्हणून पुढे उभे राहिले. सर्वांना फार आनंद झाला. ते अधिक तेजस्वी दिसत होते. विठ्ठलपंतांनी विचारले, अरे इतके दिवस तू कुठे होतास निवृत्तीनाथा? तर निवृत्तीनाथ म्हणाले, बाबा, वाघाला भिवून पळताना मी एका गुहेत शिरलो. त्या ठिकाणी एक स्वामी बसले होते. त्या अंधाऱ्या गुहेतही त्यांची कांती मला स्पष्ट दिसत होती. त्यांचे नाव गहिनीनाथ. त्यांनी मला योग शिकवला आणि आता जगामध्ये गांजलेले जीव आहेत त्यांना तू सुखी कर असे सांगितले. नंतर मुलांची मुंजीची वेळ आली. मुंज करण्यासाठी त्यांना घेऊन विठ्ठलपंत आळंदीला आले. पण आळंदीच्या निष्ठुर लोकांनी त्यांना सांगितले, तुम्ही संन्यासातून परत गृहस्थाश्रम स्वीकारला आहे, तुम्हाला देहांत प्रायश्चित्ताविना दुसरे प्रायश्चित्त नाही. ते तुम्ही घ्याल तरच तुमच्या मुलांच्या मुंजी होतील. हे उत्तर ऐकून विठ्ठलपंत घरी गेले. मुले गाढ झोपेत आहेत हे पाहून विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी आपल्या घरचा निरोप घेतला. ते थेट प्रयागला गेले आणि त्यांनी गंगेमध्ये जलसमाधी घेतली. दुसऱ्या दिवशी सकाळी मुले उठल्यानंतर त्यांना आपले आईवडील घर सोडून गेल्याचे कळले. त्यांच्या डोक्यावरचे छत्र नाहीसे झाले. सर्व भार निवृत्तीनाथांवर पडला होता. निवृत्तीनाथांनी ज्ञानदेव, सोपानदेव आणि मुक्ताबाई यांचा मात्यापित्याच्या वात्सल्याने सांभाळ केला. आता निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वरांचे गुरु होते. निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना संस्कृतमध्ये असणारी गीता सामान्य लोकांना समजेल अशा शब्दात लिहिण्याचा आदेश दिला. त्याप्रमाणे ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी लिहून काढली. गहिनीनाथ हे निवृत्तीनाथांचे गुरु होते. निवृत्तीचे ध्येय कृष्ण हाची होय, गहिनीनाथे सोय दाखविली असे निवृत्तीनाथांनीच आपल्या एका अभंगात म्हणून ठेवले आहे. सुमारे 300-400 अभंग आणि एक हरिपाठ एवढी रचना निश्चितपणे निवृत्तीनाथांची आहे असे म्हणता येईल. योगपर, अद्वैतपर आणि कृष्ण भक्तीपर असे हे अभंग आहेत. रसवत्तेच्या दृष्टीने ते काहीसे उणे वाटतात. तथापि निवृत्तीनाथांची ख्याती आणि महत्त्व कवी म्हणून नाही तर ज्ञानेश्वरांचे मार्गदर्शक म्हणून आहे.
त्यांनी आपले संपूर्ण अध्यात्मज्ञान ज्ञानेश्वरांना देऊन त्यांना यश दिले व आपण त्या यशापासूनही निवृत्त झाले असे निवृत्तीनाथांबद्दल म्हटले जाते. ज्ञानेश्वरांनी त्यांच्याबद्दलचा आदर अनेक ठिकाणी व्यक्त केला आहे. ज्ञानेश्वरांनी संत मंडळीसह केलेल्या अनेक तीर्थांच्या यात्रेतही निवृत्तीनाथ त्यांच्या सोबत होतेच. ज्ञानेश्वर आणि सोपानदेव समाधिस्थ झाल्यानंतर मुक्ताई अन्नपाणी सकळ त्यागुनी परलोकवासी झाली व पुढे लवकरच निवृत्तीनाथांनीही त्र्यंबकेश्वरी देह ठेविला. त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वताच्या अगदी पायथ्याशी असलेले सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज यांचे समाधी मंदिर वारकरी संप्रदायाचे श्रद्धास्थान आहे. तर मंडळी, निवृत्तीनाथांना इथे त्र्यंबकेश्वरला गहिनीनाथांकडून, त्यांच्या गुरूंकडून जी दीक्षा मिळाली त्यांच्या प्रित्यर्थ हा सोहळा, ही वारी पौष कृष्ण एकादशीला भरली जाते. तर या व्हिडिओचा शेवट आपण या मस्त अभंगाने करूया. त्याआधी तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.
शिव तो निवृत्ती विष्णू ज्ञानदेव पाही, सोपान तो ब्रह्मा मूळ माया मुक्ताई, सोपान तो ब्रह्मा मूळ माया मुक्ताई. धन्य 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 निवृत्ती राया, धन्य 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 निवृत्ती राया. धन्य ज्ञानदेव सोपान सखया, धन्य ज्ञानदेव सोपान सखया. धन्य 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 निवृत्ती राया, धन्य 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 निवृत्ती राया. प्रत्यक्ष पैठणी भटा दाविली प्रचिती, प्रत्यक्ष पैठणी भटा दाविली प्रचिती, रेडियाचे मुखे वदविली वेदश्रुती, रेडियाचे मुखी वदविले वेदश्रुती. धन्य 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 निवृत्ती राया, धन्य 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 निवृत्ती राया. धन्य ज्ञानदेव सोपान सखया, धन्य ज्ञानदेव सोपान सखया. धन्य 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 निवृत्ती राया.
1400 वर्षांचे तप्ती तीर रहिवासी, 1400 वर्षांचे तप्ती तीर रहिवासी,
गर्व हरविला चालविले भिंतीशी, गर्व हरविला चालविले भिंतीशी. धन्य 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 निवृत्तीराया, धन्य ज्ञानदेव सोपान सखया, धन्य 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 निवृत्तीराया. धन्य कान्होपात्रा आजी झाली भाग्याची, धन्य कान्होपात्रा आजी झाली भाग्याची, भेटी झाली ज्ञानदेवाची म्हणूनिया. धन्य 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 निवृत्तीराया, धन्य ज्ञानदेव सोपान सखया, धन्य ज्ञानदेव सोपान सखया, धन्य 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 निवृत्तीराया, धन्य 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 निवृत्तीराया, धन्य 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 निवृत्तीराया.
चला तर भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.